ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याणच्या कोळशेवाडी परिसरात धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एका अल्पवयीन मुलीने क्लासहून घरी जाण्यासाठी रिक्षा पकडली. रिक्षामध्ये बसताच रिक्षा चालकाने मुलीकडे नंबर मागितला, तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. मुलीने रिक्षा थांबवण्यास सांगितली, मात्र रिक्षा चालकाने भरधाव रिक्षा चालवली. समोर एक दुचाकी आल्याने रिक्षा स्लो होताच मुलीने रिक्षातून उडी मारत घरच्या दिशेने पळ काढला. रिक्षा चालकाने मुलीचा घरापर्यंत पाठलाग करत तिला गाठले, तिला शिवीगाळ केली. या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी गोपाळ मुदलियार या रिक्षा चालकाला बेड्या ठोकल्या आहेत व अधिक तपास पोलीस करत आहे.
अ, गोपाल सुब्रमण्यम मुदलियार या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सदर प्रकरणात एका अल्पवयीन मुलीला आपल्या रिक्षातून जात असताना त्यांनी छेडण्याचा प्रयत्न केला. त्याबरोबरच त्याने तिच्या घरापर्यंत तिचा पाठलाग करून तिथे त्याला तिला शिवीगाळ केली आणि हा प्रकार घडल्यामुळं पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक नऊशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस हा दाखल झालेला आहे आणि त्यामुळं त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.